तर मित्रांनो, मी चाललो आता कोपरगावला, कोपरगावला नाही, कोळपेवाडीला सुरेखा ताईला सोडायला, कारण त्यांना जायचे संगमनेरला. आता गाडीची चावी आणली का?
काका जात तुमची स्कूटी घेऊन.
ए मग आज करा ना, स्कूटी घेऊन जा ना, कशाला मला नाही ना.
येत असते तर खरंच नेली असती.
हा.
येत असते तर खरंच नेली असती ना तुम्हाला काय.
तेच ना.
ते बघा ना.
आणू जाय, आणू, स्कूटी घेऊन जा.
अनुला लय हौस आहे स्कूटी शिकायची.
स्कूटीच घेऊन जा.
जमते ग लोटायला कमीत कमी. आपल्याला ती नाही जमत बाई, माझ्या पायात नाही बुद्धी जाऊ.
तर आता ना सूर्यकाला मी सोडून येतो कोळपेवाडीमध्ये.
कोपरगावमध्ये.
चावी आणली का रे दादू? चला, मी आलो यांना सोडून आता आणि शिवला मी घेऊन जाईन वाटलंस.
आहे का ना, थोडं ते काच खाली करून द्या.
का शिवला कोपर.
तर आता सूर्यकांत त्यांना सोडलंय मी कोपरगाव स्टँडवर.
बसमध्ये बाय बाय.
हा, नाही नाही, आता तुम्ही नीट निघायचं कडाकडा नाही गाडीच्या. हा, बसमध्ये बसावं लागेल. अरे काय वाईट.
स्टँड कसं आहे?
काय आहे, लय भारी.
तिथलं असतं तर आलो असतो.
लय भारी स्टँड आहे. जा दमा दमाने जा.
चला.
यावंच लागेल का?
यावंच लागेल.
कोपरगाव स्टँड. तर त्यांना दिलं मी बसमध्ये बसून आणि आता मी निघालोय घरी, कारण उशीर झालाय भरपूर. कोपरगाव स्टँड चालू आहे काम त्याचं, अजून एवढं काही काम झालेलं नाही दिसत आहे, कारण पाठीमागं त्याचं काम चालू दिसतंय. आता सुरेखाताई त्या एक तासात जातील घरी. तर चला, आता मी जातो घरी, भेटू थोड्या वेळानं. तर सकाळचे वाजलेले आता 9 वाजले असेल माझ्या मते. अयो, 10 वाजले, 10:15 वाजले, 9 नाही, 10:15 वाजले. आणि वीरा आत्ताच खाली आली, मावशी बरोबर खेळते, मस्त एन्जॉय करते वीरा. आणि शिव तर चाललं इकडं सायकल खेळत आहे. आणि आज एकादशी आहे, तर त्या इकडं चालू आहे फराळाचं. मम्मी काहीतरी बनवते स्वयंपाकामध्ये. काय केलं काय? दिरडं केलं काय?
हे विराचं आहे हो.
वीराला दिरडं बनवलेलं आहे एकदम मस्त असं आहे, तुम्ही बघू शकता.
याचं गव्हाच्या पिठाचं धिरडं.
गव्हाच्या पिठाचं धिरडं आणि बाकीच्यांना
टाकल्या, अजून फराळाचं बनवायचंय.
तर आज आहे ना एकादशी, त्याच्यामुळं आज म्हणजे ही छोटी एकादशी आहे ना.
हा, छोटी म्हणजे ना दोन आखाड महिन्यातल्या दोन एकादशी येते ना.
हा, त्यातली एक छोटी एकादशी आखाड महिन्यातली. आणि आज एकादश असल्यामुळं फक्त घरात एकच मेंबरला उपवास नाही, ते म्हणजे दीदीला. दीदी, तुला उपवास नाही ना आज? दीदीला उपवास नाही, म्हणजे तिला राहतो उपवास, पण तिनं आता धरलेला नाही, कारण या दिवसांमध्ये नाही धरती. लागल बरं का हाता बिताला ते भिताड धडकन दिशी.
दादाला पकडून चला आता आपण, हं?
माझ्या दादाचा नंबर पकडायला.
तर आशूच आत्ताच झोपेतून उठून ब्रश करून राहिली सकाळची बाहेर. आणि बाहेरचं वातावरण आज तर खूपच भारी झालेलं आहे.
रात्री किती झोपलो होतो मग आपण?
हां, रात्री 12 वाजले असेल मला झोप.
किती झोपलो होतो रात्री? 2 12 पुढं.
का 2 वाजले ते?
मग
तर रात्री 2 वाजता झोपलोय, पण मी घड्याळ नाही बघितलं झोपायच्या वेळेस, त्याच्यामुळे मला पण माहीत नाही किती वाजता झोपलो. आशून बघितलं हा का?
12ला तर मी खालून वरती आले होते तिथं. मग तेव्हा 12 वाजले होते वरती आले तेव्हा.
आणि इकडं आम्ही पाठीमाग तुम्ही बघू शकता, इकडं सोयाबीन केलेली एवढी भारी आलेली, पण गबळ त्याच्यामध्ये लय दिसतंय मला अशू, है ना?
हम्म.
पण ते आपण हे मारलं त्याला औषध, पण तेवढं असं म्हणावं असं जळालं नाही त्यातलं, कारण पाऊस आलता लगेच, त्याच्यामुळं नाही जळालं.
पाऊस आलता ना लगेच. आता परत मारावं लागेल का?
हां,
परत मारावं लागेल.
परत तर नाही मारावं लागणार, ते आता कमी होऊन जाईल, काय प्रॉब्लेम नाही.
हा.
हा तर हां आपल्याला जायचं भूर फिरायला जायचं. तर विरायला ना रोज असा फिरायचा नाद लागलाय, नुसतं फिरायला घेऊन जावं लागत तिला.
ए तुला
पुढं मी मागून येते. माझा अनुभव नाही ना. तुला जायचं का आजी बरोबर?
का का काय काय हां का
मी असं लई करतो का बाई, वर बी वर पाय नाही द्यायचा.
का हा का
अरे चांगलं आहे. केळी खायची का? नाही.
काय आणायला गेलती का?
ऍपल.
काय आणायला गेलती तू?
ऍपल नळाखाली.
ॲपल धुवायला गेलती?
हात पुरतो का?
धुतला का तू ॲपल? ॲपल धुतला?
हात पुरतो, हात पुरतो.
मावशीला ॲपल आणले खायला. बघ काय काय आणलं रे तिथू,
पाय ते दाजींनी केवढे ऍपल आणले.
भारी ना.
असं वाटतं बोरच आहे, बोर ऍपल आहे तो. मी आज पहिल्यांदा एवढे छोटे ऍपल होते पाहिले बाई.
मी पहिल्यांदाच पाहिले.
मी पण पहिल्यांदाच घेतले छोटे ॲपल, पण भारी आहे ना रे.
कुठं भेटले?
ते समोर लोक.
असं टाइमपास घेऊन पाहिले का?
हा
पप्पाच्या दुकानात पण नाही तुझ्या.
माई म्हणते भेटले नसेल म्हणून गेले.
नाही नाही भेटायचं नाही, ते समोर त्या दुकानात नव्हते, त्याच्या का अशी साईज होती, म्हटलं दे.
आवाज आहे म्हणला त्याच्याकडे नव्हतं, तो म्हणला नंतर ये.
पिकेल आहे का?
पिकलेले झालेले ॲपल आहे ते, फक्त साईज छोटी.
ती पहिलीच चोरी संत्री नाही मला ते कापून खावं असतं आणि इकडे मी कापून देते.
शिवला पण दे रे एक, दे रे शिवच्या हातात दोन
दोन आणते ना.
दे रे शिव दादाला विरा.
कसे आणले?
बोर ऍपल.
बोल.
अगं तुला सांगते, कोळपेवाडीत कधी कधी काही भेटत नाही लवकर.
एवढा छोटा आहे ना.
असेल इकडं, पण कोळपेवाडीच्या दुकानाच्या पुढून आणलं असेल.
कापायची कापायची गरज नाही. इकडून नसून आणला ना पाटाच्या इथं स्टंट पाय तू, स्टंट पाय.
तिकडून तिकडून पप्पा. ए वीरू, पडशील.
पाय तो स्टंट. कशी उतरत होती याच्यावरून. तिला खायचं देते, धुवून देते, चल.
दोन काय तसं नको.
धुवायला चालली पाय ना खाऊ.
पप्पा किती झाला? पप्पा कर.
आता मी अजून गेलो नाही, अजून एक राहिलेले आहे. त्यांचं एक झालं की मी कुरिअरला गेलो की तिन्ही पण सोबत करणार.
ठीक आहे. चालेल चालेल, खूप छान वाटलं.
तुम्हाला आनंद झाला का?
ताई कशा आहेत?
ताई ठीक आहे.
हो हो, खूप. मी जरा मुलाची तब्येत बरी नव्हती ना, त्याच्यामुळे क्लिनिक मध्ये होती.
हा हा.
हा, तर सर्दी खोकल्यामुळे कानात दुखत होतो ना त्याच्या.
हा हा.
मग त्याच्यामुळे मग जरा हा मग घरी येताना लेट झालं जरा.
हा.
त्याच्यामुळे मग सगळे काम नाही तर मी रात्रीच कॉल करणार होती.
अच्छा अच्छा.
असं झालं. हो, बाकी सगळे बरे?
हो हो.
हा, ठीक आहे.
हो हो, चालेल.
चालेल.
हो.
हा, ताईंशी बोलेल मी नंतर ताई.
हो हो हो, चालेल.
हा.
शिवदादाला दे एक.
चालतं.
त्याच्या हाताने का देऊ दादा लेकरू?
ते करते हा, चल धुवून आणू, चल. चला चला.
तर विरा चालली झोपायला. चालली तू झोपायला?
कसं तुला?
हा, झोपायला चालली विरा. गेली विरा झोपायला. आणि ती ना थांबतच नाही, म्हणजे असं झोपत वगैरे तर नाहीच दिवसा एवढं, पण शांत थांबत पण नाही. काहीतरी तिचे कुटाने चालूच राहते विराची. आता बघू झोपते का काय. झोळीमध्ये आता खरंच झोपणार आहे का ही? मला नाही वाटत झोपन म्हणून.
झोपली पा लगेच.
झोपलो बाबू?
गाई गाई गाई
बापरे, लयच हुशार आहे वीरा. झोपूनच घेतलं वीरानी.
वाजवी गाई.
इकडं मस्त असं वातावरण झालेलं आहे.